चॉकलेट आहे.
बोला बोल बोल.
सर, काल आपला देशाचा जो बजेट सादर झाला आहे, यामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्यातील जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत, त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे की यामध्ये किमान जे 20% निर्यात मूल्य होतं ते तरी रद्द करावं अशी त्यांची मागणी होती.
या संदर्भामध्ये जे आहे त्याचा अर्थसंकल्पामध्ये हा विषय त्यांनी घ्यायला पाहिजे काय नाही हा मला काही त्याला काही कल्पना नाही मला, पण या विषयी मी जे आहे स्वतः त्यांनाही पत्र पाठवणार आहे वरती आणि मुख्यमंत्र्यांशी सुद्धा बोलणार आहे. या कांद्याचे भाव जे पडत आहेत तर ते सावरण्यासाठी या गोष्टीची आवश्यकता आहे. आणि जे काय निर्यात मूल्य अमुक तमुक काय पूर्वी असं लावलेलं आहे ते या क्षणाला तरी पूर्णपणे काढून टाकण्याची आवश्यकता मला वाटते. कारण बांगलादेशाने सुद्धा तिथे आपला कांदा जे तिथे एक्सपोर्ट होत होता त्याच्यावर पण त्याने काही अडचणी निर्माण केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये दुसरं असं की त्यांनी बिहारला वगैरे पण मदत केलेली आहे, इतर सगळ्या चांगल्या ठिकाणी मदत केली आहे. मी जे काही काही लोकांशी बोललो तर त्यांनी सांगितलं की जवळपास सगळ्यांनीच आज वर्तमानपत्र पाहिले तर सगळ्यांनीच ह्या अर्थसंकल्पाचं फार मोठं कौतुक केलेलं आहे. विशेषतः म्हणजे सामनाच्या फ्रंट पेजवर लक्ष्मी पावली वगैरे असं काही ते मोठं हेडलाईन दिलेलं आहे त्या नाव वगैरे टाकून. आणि या अर्थसंकल्पामुळे रोजगाराला फार मोठी चालना मिळेल असं सगळ्या तज्ज्ञांचं सुद्धा मत आहे. आता याच्यात फक्त आपला नाशिकचा जर आपण विचार केला तर मग ठीक आहे, आम्हाला सिंहस्थासाठी काही दिली असेल रक्कम अगोदर जाहीर केली असती तर बरं झालं असतं, कारण सिंहस्थाची कामं आपल्याला सुरू करायची आहे तर ते सगळं बरं झालं, पण नाही झालं तर ते त्याच्यासाठी आपल्याला परत त्यांच्याकडे मागणी करावी लागेल. पण एकूणच जे आहे घरभाडं आहे, 50,000 रुपयेपर्यंत जर घरभाडं असेल तर त्याला TDS नाही. मध्यम वर्गाला तर फारच चांगल्या म्हणजे त्यांनी खुश केलेलं आहे खरं म्हणजे. एक तर जे आहे की 12 लाख रुपयापर्यंतचे जे आहे उत्पन्नावर त्यांनी जे आहे ते फ्री केलं, कर वगैरे नाही. परत भाड्याचं सांगितलं मला, पहिलं 20,000ची मर्यादा होती ती 50,000ची केलेली आहे.
नंतर ज्येष्ठांसाठी सुद्धा जे आहे आमच्यासाठी TDSची मर्यादा जी आहे त्यांनी ती वाढवलेली आहे. पायाभूत सुविधांसाठी जे आहे काही लाख कोटी रुपये त्यांनी दिले आहेत, 2.5-1 लाख कोटी मला वाटतं. तर त्याच्यामुळे सुद्धा जे आहे रोजगार आणि वाढणार आहेत. पण त्याचबरोबर त्यांनी 100% जे आहे ही तुमची विमाचे जो विमा क्षेत्र जे आहे हे सर्वांसाठी खुलं करून टाकलेलं आहे. त्याचाही निश्चितपणे जो आहे फायदा होणार. कृषी क्षेत्रासाठी मोठी तरतूद आहे. किसान क्रेडिट कार्ड 3 लाखावरून ते मर्यादा 5 लाख केलेली आहे. कापूस उत्पादन उत्तम आणि युरिया उत्पादनासाठी विशेष योजना आहे. डाळी, युरिया, डाळिंब त्याच्याकडे त्यांच्यासाठी चांगली त्यांनी योजना केलेली आहेत. कृषी धनधान्य योजना 100% जिल्ह्यामध्ये ते 100 जिल्ह्यात राबवणार आहेत. PM कृषी धान्य योजना 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. शिक्षणामध्ये त्यांनी फार मोठी गुंतवणूक करायचं ठरवलेलं आहे. आरोग्य क्षेत्रात गुंतवणूक करत आहेत. देशात AIसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याच्यासाठी 3 नवीन केंद्र ते उभे करत आहेत. आणि आपल्या मेडिकल कॉलेजमधील जे आहे पुढील वर्षामध्ये 10,000 नवीन जागा आणि 5 वर्षामध्ये 75,000 जागा वाढतील यासाठी प्रयत्न करणार आहेत. तर असे काही चांगले जे आहेत अगदी म्हणजे खेळणे बनवण्यासाठी जे आपल्या भारताचं हब खेळणी बनवण्याचं करावं अशा उद्देशाने काही निर्णय घेतलेले आहेत. आपल्या चामड्याचे काही उद्योग आहेत त्याच्यामध्ये ती जी स्कीम त्यांनी दिली त्याच्यामध्ये 22 लाख नवीन रोजगार निर्माण होतील अशी अपेक्षा आहे. तर हे स्टार्टअप योजनेसाठी सुद्धा जे आहे 10,000 कोटी रुपयाची तरतूद केली आणि कर्ज सुविधामध्ये सुद्धा वाढ केलेली आहे. त्यामुळे एकूणच काय कृषी, आरोग्य, शिक्षण, उद्योग या सगळ्या क्षेत्रांना मोठी चालना भेटणार आहे. आणि आपण जे सांगितलं की ठीक आहे, बिहारला त्यांनी विशेष मदत केली आहे, महाराष्ट्राला थोडी नाही झाली तर त्या संदर्भामध्ये आपले काही प्रोजेक्ट्स जे आहेत मुख्यमंत्र्यांना सांगून त्यांच्याकडे आपल्याला नेता येईल, म्हणजे कुंभमेळा असेल सगळ्यांचे किंवा कांद्याच्या प्रश्नावर, आणि त्याच्यातून अधिक मदत जी आहे कशी मिळेल याच्याकडे आपण प्रयत्न करू. आता त्यांनी तो अर्थसंकल्प मांडलेला आहे. काय अनेक खासदार वगैरे आहेत आपले तिथे, विरोधी पक्षाचे सुद्धा खूप खासदार आहेत. त्या सगळ्यांचं काम राहणार आहे की त्याच्यामध्ये त्या चर्चेत भाग घ्यायला पाहिजे त्यांनी.
त्याच्यात काय कमी आहे ते त्यांनी सांगितलं पाहिजे. जे जे चांगलं आहे त्याचं त्यासाठी अभिनंदन पण करायला पाहिजे. पण टीका तर करणारच, पण ती टीका कशासाठी करायची ते पण सांगता आलं पाहिजे. काय पाहिजे आहे आपल्याला, कुठल्या क्षेत्रामध्ये कमी केलेलं आहे, महाराष्ट्रासाठी कुठल्या योजना आणखी त्यांना हव्या, त्या आपल्या लोकांनी तिथे मांडल्या पाहिजेत. नुसतं.